महायुतीकडे आता मला तिकडे मिळणं मुश्किल आहे कारण महायुतीमध्ये अजितदादा पवार एकनाथजी शिंदे साहेब आणि त्याप्रमाणे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब या महायुतीमध्ये आता विद्यमान आमदार आमच्याकडे आल्यामुळे इकडे तिकडे मात्र विद्यमान आमदार जायचा प्रोटोकॉल आहे दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी आहे की ज्याच्यामध्ये कालच्या निवडणुकीमध्ये यश प्राप्त झाल्यामुळे आम्हाला तिकीट द्या असे म्हणणारे खूप चेहरे आता पुढे आलेले आहेत आणि ते खरं तर तसं होणारच जगातील लोकशाही आहे त्यापैकी कोणाला तर एका तिकीट मिळेल व दोन्ही बाजूने जर तिकीट मला मिळत नसेल तर मला तयारी जी आहे ती इतकी सुंदर करायची आहे की कदाचित महायुती म्हणेल की यावेळेला बँकेना थांबवलं पाहिजे आणि शरद सरोवर तिकीट दिली पाहिजे तर हा मार्ग आहे नाहीतर बँके समजा इथून जर महाविकास आघाडीमध्ये पुन्हा सोग्रह करत गेले तर पुन्हा मला माझा मार्ग मोकळा मिळेल पण काम केल्याशिवाय लोकलमध्ये गेल्याशिवाय आपण स्पर्धेमध्ये राहणार नाही म्हणून मी लवकर सुरुवात केलेली आहे मी गेले पाच वर्ष सात वर्ष फिरतोच आहे माझ्या समोर तालुका हा सगळ्यात महत्वाचा घटक आहे सर्वात पहिल्यांदा काय तर तालुका आणि जुन्नरच्या अस्मितेसाठी जुन्नरच्या विकासासाठी मी धन मन धन अर्पित करून अनेक वर्ष काम करतोय माझी आम जनतेला एक विनंती आहे की जी जेवढी गर्दी असेल आणि उद्या कदाचित अपक्षाची जरी उद्या जास्तीत जास्त लोक जरी सगळी मंडळी उभी राहिली तर त्या सर्वांचा आपण स्वागत करून मात्र विकासाच्या मुद्द्यावर आपण शरद सोडून या नावासमोर आपण निश्चितपणे त्या विजयश्रीकडे यशाच्या दिशेने पाऊल टाकलं पाहिजे कारण आपल्याला तालुका पुढे न्यायचं आहे आणि त्याच्यासाठी आपण कटिबद्ध राहिलं पाहिजे अशी माझी भावना आहे शेवटी ही लोकशाही आहे स्पर्धा होत राहणार आहे आणि या स्पर्धेचं उत्तर जनता करणार आहे खासदारकीची निवडणूक ही दिल्लीची असते ती वेगळी असते परंतु विधानसभा म्हणजे हा तालुक्याचा आत्मा आहे आणि महाराष्ट्राचा आमदार हा तेवढ्याच तात्तीला जायला पाहिजे आणि तो विचार करून आपण मतदान करावं अशी माझी कळकळची आणि नम्र विनंती माझ्या तमाम मायभाग जनतेला आहे